पूर्वजन्माशी संबंधित अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला ह्या जन्मी पूर्ण करायची आहे, जी काही कारणाने पूर्वजन्मामध्ये अपूर्ण राहिली होती? बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे अप इन the air. इथे ही कार्ड्स आहेत क्वीन ऑफ स्क्रॉल आणि आर्केंजल मायकल. ही सगळी कार्ड्स काय सांगतायत की पूर्वजन्मामध्ये तुम्ही हायर फ्रिक्वेन्सीशी जोडले गेले होतात, तुमचं कार्य तुम्ही करत होतात पण ते अर्धवट राहिलं होतं, लोकांपर्यंत ते पोचलं नव्हतं. तर ते अंतर्ज्ञान शक्तीशी जोडलेलं, हायर सेल्फशी जोडलेलं जे तुमचं कार्य आहे ते तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून तुम्ही इतरांना मार्गदर्शन करू शकता, तुम्ही एखादे मेंटॉर होऊ शकता, लोकांचं करिअर घडवू शकता, त्यांना योग्य मार्गदर्शन करू शकता. आणि आर्केंजल मायकलचं हे कार्ड आहे. हे कार्ड सांगतंय की तुम्हाला अशा लोकांना संरक्षण द्यायचं आहे जे एका अवघड आणि विचित्र परिस्थितीमध्ये अडकलेले आहेत, त्यांना मार्ग दाखवायचा आहे, त्यांना सुरक्षा द्यायची आहे, असं ज्ञान त्यांना द्यायचं आहे जेणेकरून त्यांना त्यांचं भय दूर करता येईल, त्यांना सुरक्षित वाटेल.